नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावीमधील युनिट 4 मधील 4.1 The Nightingale and the Nobleman हा लेसन मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. तर अधिक उशीर न करता मी तुम्हाला हा पाठ शिकवणार आहे, पण तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा विद्यार्थ्यांनो, युनिट 4 मधील 4.1 The Nightingale and the Nobleman म्हणजे एक गाणारा बुलबुल पक्षी आणि सरदार या दोघांमध्ये संवाद किंवा कशा पद्धतीने त्या सरदाराला या बुलबुल पक्षाने कुठला मोलाचा संदेश दिला आहे हे आपण या पाठामधून बघणार आहोत. बघा विद्यार्थ्यांनो, a nobleman in a far away land once caught a nightingale and put him in a cage. बघा, खूप दूरच्या प्रदेशातील एका सरदाराने काय केलं, एकदा एक गाणारा जो पक्षी आहे ना त्याला पकडलं आणि त्याला एका पिंजऱ्यामध्ये ठेवलं. No bird likes to be shut up in a cage, the nightingale began to plead. कोणत्याही पक्षाला पिंजऱ्यात बंद केलेलं आवडतच नसतं, तसंच त्या पक्षालाही आवडत नव्हतं. तो बुलबुल पक्षी कळकळीची विनंती करू लागला. Please set me free. If you let me go, I will tell you the secret of happiness. तो पक्षी त्या सरदाराला नेहमी म्हणायला, कृपया मला मुक्त कर, मला जाऊ दे इथून, जर तू मला इथून जाऊ दिलंस ना तर मी तुला सुखाचं रहस्य सांगेन. The nobleman was rich but not happy. सरदार कसा होता? श्रीमंत होता, पण तो समाधानी नव्हता. He wanted to know the secret of happiness, so he let the bird go. बघा, त्याला सुखाचे रहस्य जाणून घ्यायचे होते म्हणून त्याने काय केलं, त्या पक्षाला जाऊ दिलं. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात पैसा कितीही असू द्या, काही कुठल्या गोष्टी किती पण असू द्या प्रमाणामध्ये, पण सुख महत्त्वाचं आहे. इतर गोष्टीपेक्षा सुद्धा जास्त काय महत्त्वाचं आहे? सुख महत्त्वाचं आहे. Listen, said the nightingale, this is the secret of happiness. Never cry over spilled milk and never trust idle words. ऐक, तो काय पक्षी म्हणतो, ऐक, हेच सुखाचं रहस्य गुपित आहे की होऊन गेलेल्या गोष्टीबद्दल किंवा हानीबद्दल कधीच शोक करू नये आणि पोकळ किंवा निरर्थक शब्दावर कधीच विश्वास ठेवायचा नाही. The nobleman didn't think much of the secret. This is just a silly piece of advice, he exclaimed. तो काय म्हणतो की काय हे, म्हणजे त्या सरदाराने रहस्याविषयी फारसा विचार केला नाही, हा तर मूर्खपणाचा सल्ला आहे असा तो उद्गारला.
The nobleman didn't think much of the secret. "This is just a silly piece of advice," he exclaimed. तो असं म्हणतो की हा फक्त एक मूर्खपणाचा सल्ला आहे. The nightingale flew a little higher and said, "Too bad you let me go. I have rare diamonds under my wings. Now you won't get any of them." तो बुलबुल पक्षी आता काय करतो? थोडासा उंच उडतो आणि काय म्हणतो, तू मला जाऊ दिलंस हे फार वाईट केलंस. माझ्या पंखाखाली दुर्मिळ असे हिरे मी ठेवलेले आहेत, आता ते तुला कधीच मिळणार नाहीत. Now the nobleman was really very angry and very unhappy. "Oh no, how stupid of me! You wicked bird, you nasty bird, wait till I caught you again," he began to wail. तो काय म्हणतो आता, तो सरदार खूप रागावला होता आणि दुःखी पण झाला होता आणि म्हणतो की छे, मी किती मूर्खपणा केलाय की या दुष्ट पक्षाने, या घाणेरडा पक्षा, आता तू थांब, तुला मी पुन्हा पकडतो, असं म्हणून तो काय करायला, स्वतःला त्रास करून घ्यायला लागला, आक्रोश करून घ्यायला लागला. "Don't be so upset, my lord," said the nightingale. बघा, परत तो काय म्हणतो, महाराज, अस्वस्थ होऊ नका. "It was kind of you let me go." तुम्ही खूप दयाळू आहात, तुम्ही मला जाऊ दिलं. "That's why I gave you a good piece of advice." मी तुम्हाला एक मोलाचा सल्ला दिला होता, त्याच्यावर तुम्ही थोडासा विचार करा बरं आता. Think over it. त्याच्यावर विचार करा. "The first thing I said was don't cry over spilled milk." मी तुम्हाला पहिला सल्ला कोणता दिला होता की झालेल्या हानीबद्दल शोक करू नका. "I am already far away from you." मी अगोदरच तुमच्यापासून खूप दूर आलेलो आहे. You can't caught me again. तुम्ही आता मला परत पकडू शकत नाहीत. Then why make yourself unhappy about it? Secondly, how can an ordinary bird like me have diamonds under his wings? तो काय म्हणतो, आणि दुसरं म्हणजे की माझ्यासारख्या सामान्य पक्षाच्या पंखाखाली कसले आलेत बरं हिरे? ते माझे फक्त निरर्थक शब्द आहे. Those were just idle words of mine. ते माझे फक्त निरर्थक किंवा खोटारडे शब्द आहेत. It's mistake to trust such words. Use my bits of advice and be happy. Farewell. तो काय म्हणतो की ते माझे निरर्थक शब्द आहेत, अशा शब्दांवर विश्वास ठेवणं चुकीचं आहे. माझा सल्ला प्रत्यक्षात आणा आणि तुम्ही चांगले सुखी व्हा, असं म्हणतो आणि अच्छा, येतो, असं म्हणून तो पक्षी तिथून निघून जातो. The nobleman watched as the bird flew away. तो पक्षी दूर दूर उडून निघून जात असताना तो सरदार तिकडे बघतच राहिला आणि आता सरदाराला ही गोष्ट खरोखरच पटलेली होती. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.